ह्या तिघाच्या बी अंगात लय नखरा आहे. आ एकानं जायचं बघायचं, एकानं इकडे आणा म्हणायचं, एकानं म्हणायचं इथं उरळा ट्रॅक्टर डस्ट आणते ती, काय करते ती. ए किती बी करा पण पैसे एकत्र आहेत म्हणून तुम्ही काम करताय. आ माझ्या पैशाच्या जीवावर तुम्ही उड्या मारताय. काय स्वतः उड्या मारत नाही, स्वतःपाशी एवढा पैसा कधीच नाही. पहिलं गबा दाबलंय दिरानं म्हणून ते आता उकळायला लागले डबा डबा थोडं थोडं थोडं. माणूस एकदम एकदम जेवतं तर एकदम जेवतं का नाही जेवत. त्यामुळं ती हळूहळू एक गात चावल्या मग ती कशी करते ती, एक काम झालं की थोडं काम करायचं, अजून थोडं काम करायचं, म्हणजे हिच्या डोळ्यात येऊन असं करते. पण मला दिसायचं ते दिसतंय ना. आ मला दिसायचं ते दिसतंय सगळं. मी काय बहिरी आहे का, दिसत नाही का मला, काय मी आंधळी आहे का? आ मला सगळं दिसतं पण मी गप आहे. माझ्या गपाच गप बसण्याचा गैरफायदा एकानं सकट घेऊन आला नाही. माझ्या इतकं वाईट कोण सकट नाही बरं का. आ ह्या तिघच्या तिघं नवऱ्यात तर लय नखरा आहे ना. दिरा दिरानं म्हणायचं भाव चांगला नाही, आ आणि भावनं म्हणायचं माझा भाव चांगला आहे. म्हणजे ह्यात कुणाच्या अंगात नखरा आहे ज्यादा? नवऱ्याचेच म्हणलं पाहिजेत. आ नाही नाही नवऱ्याला बायकोची साथ देऊ वाटत नाही. नवऱ्याला वाटतं भावासंग आपण हे केलं तर मटण अंडी मिळेल, त्यामुळे मटणाच्या अंड्याच्या मागं बिचार आहे हो, दुसरं काय नाही. मटण अंडी पोटाला मिळलं की बाद झालं, हे दुसरं काय सकट नको, आण पाणी तेवढंच बिचारायला लागतं आणि दुसरं काय नको. माझ्यापाशी आले डाळीचं कालवण, भाकर, चपाती. दररोज अंडी मटण खाल्लेली माणसं असे खावतेली का? नाही नाही खात नाही ती, कोणच खात नाही. आ पण माझ्या मला सगळंच गोड लागतंय. आ म्हणजे मुदामून करायचो. माझ्या घरात दष्टचं सगळं ही येतंय, धुरळं ही आलं तरी येऊ दे, दार लावून बस म्हणते ती. पण माझी मी दार लावले, तू पेटवा नाही तिकडं काय करायचं करा. आ तुम्ही सगळे स्वार्थपणा साधता. आ आणि मला म्हणता तुम्ही अजून मी स्वार्थ साधते, तर मी कशा स्वार्थ साधला आणि कोण किती स्वार्थ साधतं ही मला माहिती आहे. हा सगळं मला माहिती आहे, कोण किती काम करतंय, कोण किती पाण्यात आहे, ही सगळी मला माहिती आहे. मी काम केलं आणि मी कटाळीन, एवढं झालं ना अमकं झालं आणि फलानं झालं. अ उपकार केलं का कोणावर? नाही ना, उपकार केलं का? हा मी उन्हाचं काम केलं, नवऱ्यानं मला बसून दिलं नाही, तर नवरा कसा बसून देईल तुला? तुझ्या पुरींच्या नावावर पैसा टाकायचा आहे, तुला किचन कटा बांधायचा आहे, खोल्या पाहिजे त्या, म्हणल्यावर नवरा बसून देईल का तुला? नाही बसून देणार. कामच कर म्हणणार ना, मग कामच करायचं. हा का उपकार करते कोणावर? हा एखादी म्हणली असती राहू द्या घर बांधायचं, घ्या तिला सोनं, अशी ही जी वाचा थडाकली. हा नाही नाही हिला काय वाटतं, हे झालं तर सगळं मला एकटीलाच पाहिजे, नाही तर कुणाला सकट घ्यायचं नाही, असं हे जाऊ. हा हिला काय वाटतं आपल्याला झालं की दुसऱ्याने इसारा केला पाहिजे, आणि मा मी मागितलं मग कशाला तू इसारा करते? आ कुष्टा काय घालती, रडती काय, आपटती काय, सगळं सगळं नखरं दिसून येते. तर मुद्दामून करते, चांगली करते, ही मला सगळं माहीत असतं. आ मी काय बोळ्यान दूध पिते वी आता? आ का आता जलामली या तुम्हाला न कळायला ही ना काय करते काय नाही ते. मी बी दार लावली, आरामशीर बसले बघा. पोरासनी या म्हणलं तर पोरं नको म्हणली, खेळती ती बाहेर खेळा म्हणलं, धुरुळ्यात नाही ही फरशी धुवून दे म्हणलंय तिला. ते सगळे डस्ट तर सगळं सगळं धुरुळान ही आलंय म्हणून तिला धुवून माझी माझी चकचकीत दे म्हणले. हां, निरम्याच्या पाण्यानं धु, घसा घसा ब्रशनी घास, पुसून वाळली खटखटीत तिला करून दे म्हणलंय तर बरं आहे. नाही तर मग उद्या उद्या ए उद्या कट्ट्यावर सकाळी पाऊल टाकून देणार नाही. हां, मग कोण पुन्मी मारते, भाऊजी मारतोय का नवऱ्या मारतोय मलाही बघायचं आहे. मार खायला मस्त खंबीर आहे मी. त्यांनी चार मारलं तर माझा एक तर लागलं नाही. हा नाही ना, त्यांनी चार मारले तर माझा एका तर रपाटा लागला. मी बी तशीच करणार. हा खायचा मारून घ्यायचा, हाणायचं बी आणि खा मार बी खाऊन घ्यायचा, कारण त्याशिवाय त्यांच्या मुंगे झिरत नाही. हा मुद्दामून करायचो. हिचं काय आईबाप ऐकते ते काय, हिच्या आईबाप येते ते काय, म्हणजे माझ्या आईबापावर सगळे जाते ते. हा माझ्या आईबापाचं काय नाव घेतल्याशिवाय ना त्यांना चैन पडत नाही, पोटच भरत नाही. मला वाटतं अन्न पाणी जात नाही कोणाला. हा जायचे जाऊ द्या, काय मला घेणं देणं नाही, पण दुसऱ्याला बी माणसानं जरा हे केलं पाहिजे. सोनं ती मागते ना, सोनं द्या ना तुम्ही सोनं. आ मग घर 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 बांधून असं कुठं जायचं आहे? आ घर बांधायचं नाही. आ मी म्हणते पुण्य तिथे, मी नाही म्हणत नाही, हाय त्यांच्या आत्याची पुण्य तिथे, पण एका त्या खोल्या होत्या त्या तर केलं गेल्या वर्षी केलं तसं करायचं ना आपण. तुम्ही म्हणता आपण गरीब आहे, आपल्याकडे पैसा नाही, आपण घर बांधायचं कशाला? मी म्हणते आ घर बांधायचं कशाला? लोकांचं कर्ज उचलायचं, घराची बांधून हे करायचं. मला वाटतं आता लोकांचं कर्ज फेडताना घर आपलं विकावं लागेल आणि कर्ज फेडावं लागेल, असंच होणार आहे, दुसरं काय नाही. हा किचन करायचं आणि किचन कटा करायचा आणि ही खोली नगून ती खोली, लगेच मागं पत्र. आता बाथरूमला जायला सकट बिचाऱ्याने पत्र ठोकायला लागले ते, एवढी टकुरी पडले. मी म्हणते, मलाच म्हणते ते अजून तू येडे नाही ना, कोण येडं हे आता तर कळतं का नाही? हा आता बाथरूम पशी काय पत्र ठोकायची गरज आहे का? पैसा लय झालेला माणसं अशीच करते ती बरं का. ज्याला पैसा ज्यादा होतो ते माणूस असंच करतो, इथं पैसा घालव निम्मा, तिथं पैसा निम्मा घालव. आ नसला घालवाय तिथे एक काम नसलं तरी त्या पैशाचं ते काम करायचंच. आ आणि म्हणायचं आम्हाला सोनं घ्यायला पैसे हवी, आम्हाला एक खायला पैसे नाही, आम्हाला भाकर खायला पैसा नाही. आ तुम्ही तर अशी कामं वाढवत वाढवत चाललाय. डस्ट आणताय आणि काय आणताय, त्या तीन आणि चार हजार दिसत काय घेणं देणं राहायचं ना. मुरुम टाकला होता ना, नाही नाही मुरुम टाकला होता ना तुम्ही, मग तेवढंच राहायचं. आ आधी काही डस्ट होती का तसलं ते काय म्हणते ते पोरच होतं, काय होतं काय नेमकं? आ मुरुम टाकला राहायचं आपलं कसं तरी. आ होत्या खोल्या चांगल्या, त्याच खोल्या टकटकीत ती पाडल्या, उकारल्या, पाडल्या, त्याला रचलं, त्याला इटा घालवल्या. ही वा पैशाचा निसता हीच आहे माज आल्याने. आ पैसा निसता घालवायचा, ह्यांच्याकडूनच काम शिकलं पाहिजे. हा पैसा काम नसेल तर ते पैसा घालवायचा म्हणजे घालवायचा, मुद्दामून करायचा. म्हणजे माणूस कसं ह्यांचंच ऐकत आहे, पण मी ऐकत नाही. मी का बरं ऐकू ह्यांचं? आ माझ्या अंगावर येते, पण मी माझ्या अंगावर येते, मी डस्ट उतरणार हे करणार अमकं करणार फलानं करणार. आ मी बी आली घरात बसली बसली, डोकं दुखतंय माझं, पण तरी पण मी बसली. आ आता म्हणले चार भांडे आहेत तेवढी घासून घ्यावी ती, म्हणजे आपले बी काम होतंय. तिचं थोबाड बघाय नको, तिच्या थोबाडावर रचाय नको आपल्याला. येऊन फॅन लावायचा, कूलर लावायचा, आरामशीर झोपायचं. ए कोण काय करायचं करा, काय मला घेणं देणं आहे. कोणाचं काम कराय नको, कोणाचं जनावर जनावरं बघाय नको. आधी सगळी माझं माझं करते ती. आपण म्हणायचा करडं आपले ती इकलं तर आपल्याला आलं ना. ए त्यांची त्यांनी इकलं तरी बिकू द्या, आता काय टेन्शन घेत नाही मी. आता कुणाच्या नादी लागाय नको. जिती उठतंय मलाच मारतंय, जिती उठतंय मलाच मारतंय. काय जीवन जगाव का नको झालं या.